नमस्कार, मी डॉक्टर मेघा परब, Kochrekar Master यांच्या मराठीतून इंग्रजी शिका या युट्यूब चॅनलमध्ये ब्याऐंशीव्या भागामध्ये आपण भेटत आहोत आणि आजचा विषय आहे अपूर्ण भविष्यकाळ अर्थात Continuous Future Tense. मागच्या एक्क्याऐंशीव्या भागात आपण इनडेफिनेट फ्युचर टेन्स बद्दल माहिती घेतली. आता आपण पाहणार आहोत Continuous Future Tense, ज्याला आपण मराठीचं ट्रान्सलेशन हे चालू भविष्यकाळ असं न म्हणता अपूर्ण भविष्यकाळ असं म्हणत आहोत, कारण ती प्रक्रिया किती वेळ चालेल याच्याविषयी आपल्याला निश्चिती देता येत नाही. काही वेळेला ती काही तासांची असू शकते, काही आठवड्यांची, काही महिन्यांची किंवा हा कालावधी वर्षांचा सुद्धा असू शकतो. त्याचं सूत्र पाहूयात आपण. सुरुवातीला सब्जेक्ट अधिक will or shall be. Be इथे येणं आवश्यक आहे कारण आपण पाहतोय फ्युचर कंटिन्युअस टेन्स, त्यामुळे बी येणं आवश्यक आहे. त्यामध्ये पुढे येतं verb one, any verb, play, dance, हे सगळे ही सगळी झाली वर्बची पहिली रूप, परंतु त्याच्या सोबत येतो I N G, कारण हे कंटिन्युअस आहे आणि त्याबरोबर ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंट. यामध्ये आपण पहिलं उदाहरण पाहू. तत्पूर्वी आपण या प्रकारच्या वाक्यांची टाइमलाईन कशी असते ती बघूया. भूतकाळाचा संदर्भ काही वेळा क्वचित दिसून येतो, परंतु वाक्याचा कर्ता किंवा ज्याच्याकडून ते वाक्य डिलिव्हर होत आहे तो प्रेझेंट टेन्स मध्ये असतो. त्यानंतर एक कालावधी असतो, ज्या ठिकाणी तुम्ही इथे दोन ॲरो बघताय. या ॲरो ॲरो असे दर्शवतात, दोन्ही दिशेला जाणारे आहेत, की ज्यामध्ये काही मिनिटांपासून सुरुवात होऊन काही तास, काही दिवस, काही आठवडे ते काही महिने आणि वर्षांपर्यंत हा कालावधी असू शकतो, ज्याच्याविषयी आपण Continuous Future Tense मध्ये बोलत असतो किंवा ते वाक्य रचत असतो. आपण आता उदाहरणादाखल बघूयात, म्हणजे तुम्हाला अधिक ही वाक्य आणि या प्रकारच्या कन्सेप्ट क्लिअर होतील. प्रथम वाक्य आहे I shall be leaving in the next week. शब्दशः भाषांतर आपण मराठीत बोलायला गेलो तर म्हणू शकतो की पुढच्या आठवड्यात मी निघत असेल, परंतु असं आपण मराठीत बोलत नाही. मग हा कालावधी कुठला आहे? तर एखाद्या आपण आर्मीच्या जवानाचं उदाहरण घेऊयात की पुढच्या आठवड्यात मी निघत असेल तो कालावधी कुठला? त्या मला पटियालापासून मद्रास पर्यंतचा ट्रॅव्हल आहे, ज्यामध्ये माझ्या पॅकिंग पासून माझ्या ट्रॅव्हलिंग पर्यंत आणि मधले विविध प्रकारच्या ज्या कागदोपत्री करायच्या प्रक्रिया आहेत त्या सगळ्यांचा कालावधी हा काही दिवसांपासून महिन्यांपर्यंतचा असू शकतो. आणि हे सांगणारं, हे दर्शवणारं इंग्रजी वाक्य आपल्याला वरवर मराठीच्या भाषांतराच्या दृष्टीने चुकीचं वाटू शकतो, परंतु तिथे बी आणि I N G form हा यावाच लागतो. त्यामुळे हे वाक्य होतं I shall be leaving in the next week.
दुसरं वाक्य पाहूया आपण. छोटस वाक्य आहे, कालावधी छोटा आहे. She will be meditating in the evening. हे वाक्य मी उद्गारते किंवा त्या मुलीचा भाऊ म्हणतोय हे वाक्य. तो इथे आहे प्रेझेंट टेन्स मध्ये, सकाळची वेळ आहे आणि तो एक संध्याकाळचं चित्र त्याच्या डोक्यात जे आहे ते असं आहे, she will be meditating in the evening. ती संध्याकाळच्या वेळी योगाभ्यास और चिंतन करीत असेल. तो कालावधी किती असू शकतो आपण सांगू शकत नाही. की संध्याकाळ संध्याकाळी पाच ते सहा दरम्यान किंवा सहा ते सात दरम्यान, जोपर्यंत आपण संध्याकाळचा पिरियड एक आपल्या डोक्यात असतो तेवढ्या वेळामध्ये तिचं मेडिटेशन चालू असेल, असा हा वाक्याचा अर्थ होतो. पुन्हा एकदा लक्षात घ्या, आपण इथे वापरलंय will be or shall be. इथे आपण शॅल बी म्हटलेलं आहे पहिल्या वाक्यात, जवानाचं उदाहरण पाहिलं तिथे, आणि या ठिकाणी या मुलीच्या उदाहरणात will be वापरलेला आहे. शिवाय आपल्याला verb one, verb one here it is meditate plus I N G. या दोन उदाहरणानंतर आपण तिसरं उदाहरण पाहतोय, They will be watching a movie tomorrow. तीन वाक्यात आपण पाहतोय, तिघांमधला टाइम स्पेस हा वेगवेगळा आहे, तुम्हाला मुलांना लक्षात येत असेल. परत एकदा आपण बघूया. आपण प्रेझेंट टेन्स मध्ये आहोत, आपण सगळे मित्र किंवा मैत्रिणी, अँड we R predicting. आपण कोणाबद्दल बोलत आहोत? They will be watching a movie tomorrow. उद्या ते मूवी पाहत असतील. त्यावेळेला त्यांना तिकीट मिळालंय की नाही, उद्याची उद्याचा कोणता शो आहे, त्या ठिकाणी ते पोहोचू शकतील की नाही, समजा मध्यात पाऊस आला किंवा अजून काही त्यांना अडथळे आले तर ते तिथे जाऊन मूवी बघू शकतील की नाही हे आपण सांगू शकत नाही. परंतु उद्या उद्याचा कालावधी म्हणजे उद्यापर्यंत, उद्याच्या दिवशी ते मूवी बघत असतील, हे असं इंग्रजी वाक्य तयार होतं. त्याचं शब्दशः भाषांतर आपण मूवी बघत असतील असं करू शकत नाही. चौथं उदाहरण बघा, I shall be studying in the U K. मोठा कालावधी आहे. तुम्ही एक छोटीशी एलिजिबिलिटी टेस्ट दिलेली आहे एखाद्या विद्यापीठाची फॉरेनच्या आणि तिथून तुम्ही सिलेक्ट झालेले आहात, परंतु त्यानंतर आपल्याला फक्त मेसेज किंवा मेल आलेला आहे, पण आपल्याला त्याच्यामधल्या सगळ्या प्रोसिजर्स मधून जावं लागणार आहे. उदाहरणार्थ विजा आहे, पासपोर्ट आहे, त्यानंतरच्या बऱ्याचशा फॉर्मॅलिटीज, याला कदाचित काही महिने लागू शकतात, काही किंवा अगदी सहा महिने, अर्ध वर्ष सुद्धा लागू शकतं. मग त्यावेळेला वाक्यरचना अशी होते, we shall be studying in the U K. पुढचं वाक्य आपण पाहतोय पाचवं, you shall be quitting this post within one hour. याच एका वाक्याचा इन शॉर्ट अर्थ मी तुम्हाला सांगते, तो असा की पहिल्या उदाहरणामध्ये आर्मीच्या मोठ्या ऑफिसरने काही वेळा काही वेळानंतर एक मोठा हल्ला होणार आहे परकीय आक्रमण होणार आहे आणि त्यामुळे आपल्याला चौकी रिकामी करायची आहे, त्याकरता दिलेली ही आज्ञा आहे, ज्यामध्ये you shall be quitting this post within one hour. या ठिकाणी पोस्टचा अर्थ लागतोय चौकी आणि हा पिरियड आहे तो वन आवर पासून, त्यांनी म्हटल्याप्रमाणे एका तासापासून ही पुढची सर्व व्यवस्था मार्गी लागेपर्यंत पुढच्या अठ्ठेचाळीस तासांपर्यंतची पण असू शकते. दुसरं उदाहरण जे आपण पाहिलं की one senior boss is ordering his employee to quit the post as soon as possible, म्हणून वन विदिन वन आवर आलेला आहे, कारण कुठेतरी तो ब्राईब घेताना म्हणजे अर्थात लाच घेताना पकडला गेलेला आहे. त्याला त्याच्या वरिष्ठांनी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर याला बडतर्फ करा आणि म्हणून त्यांचं हे वाक्य असं येतं की within one hour you are quitting, you shall be quitting this post. इथे शॅल हा इथे अगदी स्ट्रिक्ट ऑर्डरच्या दृष्टीने पण आलेला आहे. You shall be quitting this post within one hour. या ठिकाणी ऑफिसच्या एका एम्प्लॉईला ब्राईब घेताना पुढच्या तासाभरात जरी म्हटलं असेल तरी सुद्धा पुढच्या अवघ्या दहा मिनिटात सुद्धा तू ही पोस्ट रिकामी केलीस तरी चालेल, अशा अर्थाने हे वाक्य येतं. ब्याऐंशीव्या भागामध्ये पूर्वार्धात आपण पाहिलं अपूर्ण भविष्यकाळ, Continuous Future Tense, ज्यामध्ये सुरुवातीला सब्जेक्ट नंतर कंटिन्युअस वर्ब येतात आणि त्यानंतर ऑब्जेक्ट आणि कॉम्प्लिमेंट येतात. परंतु या ठिकाणी वर्ब न वापरता आता आपण दुसऱ्या सूत्रात पाहतोय subject plus will or shall be आणि इन्स्टेड ऑफ वर्ब म्हणजे क्रियापदाऐवजी इथे येत आहे कॉम्प्लिमेंट. कॉम्प्लिमेंट is a पूरक शब्द. मग तो पूरक शब्द कोणता आहे बरं? It is either be a noun or object, adjective. Noun अर्थात नाम, ते कुठल्याही प्रकारचं सामान्य नाम असू शकतो, विशेष नाम असू शकतो किंवा ऍडजेक्टिव्ह मध्ये विशेषण. या ठिकाणी आपण उदाहरण बघूयात. He will be a goon. तो गुंड होऊ शकतो. आता या ठिकाणी इथे अस्तित्व अस्तित्वदर्शक शब्द आलेला आहे की he will be a goon, अस्तित्वाची कल्पना देणारा असं हे वाक्य आहे. दुसरं दुसरं वाक्य आपण बघूयात. This will be dangerous. हे धोकादायक असू शकते किंवा ठरू शकते अशा अर्थाने हे दुसरं वाक्य आलेलं आहे. ज्यामध्ये तुम्ही बघाल सूत्राचा सूत्राकडे बघा आणि पुन्हा वाक्याकडे बघा. Will or shall be मधलं will be आलेलं आहे आणि इथे इन्स्टेड ऑफ नाऊन ऍडजेक्टिव्ह आलेले आहे. दुसऱ्या शब्दामध्ये, दुसऱ्या वाक्यामध्ये डेंजरस हे धोकादायक हे विशेषण आलेलं आहे. तर अशा प्रकारे हे अस्तित्व सूचक असणारी ही दोन वाक्य बघितली आपण की ज्यामध्ये फ्युचर Continuous Future Tense मधलं अस्तित्व सूचक असणारी ही वाक्य आहेत. तिसरं आहे she will be a surgeon.
पुढे ती शल्य चिकित्सक होऊ शकते किंवा होणार आहे अशा अर्थाने. आणि इथे सर्जन हे काय आलेलं आहे? नाऊन आलेलं आहे, कॉमन नाऊन आलेलं आहे. पुढचं वाक्य बघूया. They will be obedient. ते आज्ञाधारक असतील, आज्ञाधारक असतील, असणे या ठिकाणी. आणि ओबिडियंट हे आलेलं आहे ऍडजेक्टिव्ह. या ठिकाणी त्या कर्त्याचे कर्त्याचं अस्तित्व काय आहे हे प्रत्येक वाक्य दर्शवतं. पहिल्या वाक्यात आपण बघितलं त्याचं अस्तित्व आहे की तो भविष्यामध्ये गुंड बनू शकतो, त्याची आताच वागणूक अशी आहे की तो भविष्यामध्ये आपल्याला अशा स्वरूपात आपल्यासमोर येऊ शकतो. दुसऱ्या वाक्यात आहे हे पुढच्या आयुष्यामध्ये, पुढच्या काळामध्ये आपल्याला डेंजरस असू शकतं. ती मुलगी भविष्यात सर्जन बनेल अशा अर्थाने असा अर्थ सुचवणारं हे वाक्य आहे, ज्यामध्ये सर्जन हे नाऊन आलेलं आहे, परंतु अस्तित्व सूचक असं हे वाक्य आहे फ्युचर Continuous Future Tense मधलं. आणि पुढचं आहे ते they will be obedient, ते आज्ञाधारक असतील. शेवटचं वाक्य बघा, we will be ruthless. रुथलेसचा अर्थ होतो निर्दयी. ज्या वेळेला शत्रूचा हल्ला होतो त्यावेळेला भारतीय जवान म्हणतात की आम्ही समोरून आम्हाला एखादा शत्रू दिसला तर त्यांच्या संदर्भात आम्ही निर्दयी असू शकतो. मग तो कालावधी कुठलाही असेल, तो शत्रू दिसला दिसला की आम्ही निर्दयी बनणार, अशा अर्थाने एक सूचक असं वाक्य आहे ज्यामध्ये रुथलेस, रुथलेस काय आलेलं आहे? ऍडजेक्टिव्ह आलेलं आहे. ऍडजेक्टिव्ह वापरून या ठिकाणी आपण एक छानपैकी Continuous Future Tense वाक्याचं एक अजून उदाहरण बघितलं की ज्यामध्ये ते वाक्य कुठल्या अर्थाने येतं तर अस्तित्व सूचना करणारे, अस्तित्वाच्या एखाद्याच्या सूचना करणारं हे वाक्य आहे. अस्तित्व सूचक वाक्यांची पाच उदाहरणं आपण आता पाहिली. तेव्हा ब्याऐंशीव्या पाठामध्ये आपण Continuous Future Tense याची दोन सतरा मधली वाक्य बघितली. एक सुरुवातीला होतं ते कशा प्रकारे ते वाक्य Continuous Future Tense मध्ये आपलं उपयोजन करून घेतं आणि दुसरं आहे ते म्हणजे अस्तित्व सूचक कशा प्रकारे वाक्य असू शकतं. विद्यार्थी मित्रांनो, हा सगळा पाठ तुम्ही जो फळ्यावर लिहिलेला आहे तो लिहून घ्या. माझं तोंडी स्पष्टीकरण जे आलेलं आहे ते त्याच्या सुद्धा नोट लिहून घ्या आणि जरूर आमचं चॅनल बघत राहा. ब्याऐंशीव्या पाठाच्या दोन प्रामुख्याने महत्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. एकतर या ठिकाणी विल आणि शॅल हे फ्युचर टेन्स दर्शवतात आणि इथे येणारा बी जो आहे तो या ठिकाणची कंटिन्युटी अर्थात ते वाक्य प्रवाही आहे, पुढे सुरू आहे, तो काळ दर्शवतो. आणि या ठिकाणी अस्तित्व सूचक जी वाक्य आहेत Continuous future टेन्सची, ती आपल्याला दर्शवतात या दोन क्रियापदांनी will, shall. आणि बी जो आहे तो बी आपल्याला दर्शवतो what it can be, ते असणे जे आहे, गुण, सर्जन, रुथलेस, म्हणजे त्या प्रकारे तिथे ऍडजेक्टिव्ह किंवा नाऊन येतं. त्यामुळे दोन्ही वेळेला विल आणि शॅल दोन्ही ठिकाणी ही फ्युचर टेन्सची त्याचे द्योतक आहेत. आणि बी या ठिकाणी कंटिन्युटी दर्शवतं, तर या ठिकाणी अस्तित्व दर्शवतो. अशा प्रकारे Continuous Future Tense मध्ये आपण प्रथम पाहिलं कंटिन्युटी आणि दुसऱ्यांदा पाहिलं अस्तित्व सूचकता. विद्यार्थी मित्रांनो, ब्याऐंशीव्या पाठामध्ये आपण फ्युचर Continuous Tense पाहिला. इंग्रजी भाषा ही बोलताना तर अतिशय सुलभ वाटते, परंतु त्याच्यातील बारकावे आहेत, क्लुप्त्या आहेत, ते या ठिकाणी तुम्हाला Kochrekar Master या आमच्या युट्यूब चॅनलवर जरूर पाहता येतील. जरूर आमचा चॅनल पहा, त्याला प्रतिक्रिया नोंदवा आणि एक लक्षात ठेवा की इंग्रजी शिका. मराठीतून इंग्रजी शिकवणारा हा एकमेव चॅनल आहे आणि या ठिकाणी तुम्हाला इंग्रजी शिकायचं आहे, परंतु इंग्रज व्हायचं नाहीये. धन्यवाद.